नमस्कार. गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्यानंतर एक चेहरा, राजकीय चेहरा जो सर्वात विवादित असा चेहरा ठरला, ते नाव म्हणजे dhananjay munde. Dhananjay मुंडेंवर सातत्यानं कोणत्या ना कोणत्या आरोप होत आहेत. या आरोपांमध्ये त्यांना मंत्रिपदही गमवावं लागलेलं आहे. मग देशमुख हत्या प्रकरण असो नाहीतर karuna munde यांनी केलेले आरोप असो. मुळात आज याच प्रकरणामध्ये karuna munde प्रकरण म्हणजे ते विवाहित आहे किंवा नाही, त्यांनी त्यांना पोटगी द्यावी किंवा देऊ नये, हे प्रकरण कोर्टात पोहोचलं होतं. आणि कोर्टात काय झालं हे ऐकल्यावर तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. कोर्टात सांगितलं गेलं की आम्ही मुलाला स्वीकारतो, मात्र लग्न झालेलं नाही. मग लग्न झालं नाही तर मुलगा कसा झाला हा प्रश्न तयार होतो आणि त्यामुळे अडचणी काही कमी होताना दिसत नाही धनंजय मुंडेंच्या. आणि याच प्रकरणामध्ये स्वतः karuna munde आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की मुळात लग्न झालं तर मग ते कसं झालं, त्याचा पुरावा काय? करुणाजी, खूप खूप स्वागत तुमचं. मुळात जो प्रश्न तयार होतोय की तुमचा विवाह हा dhananjay munde यांच्याबरोबर झाला होता, तुम्हाला दोघांना मूल आहे, मूल त्यांनी स्वीकारलंय, पण लग्न झालं होतं हे कशावरून, हा ज्या वेळेला प्रश्न उपस्थित होतो, याचं उत्तर काय तुमच्याकडे?
जसे हिंदू रीतिरिवाजामध्ये देवासमोर आपण अग्नीला साक्षी ठेवून आपण लग्न करताय आणि जसे त्यांनी माझ्यासोबत लग्न केलेलं आहे तसंच राजश्रीसोबत जे त्यांची दुसरी बायको आहे त्यांच्यासोबत लग्न केलेलं आहे. तिच्याकडे काहीही लीगल डॉक्युमेंट नाही आणि जरी माझ्याकडे मागणी केली लीगल डॉक्युमेंटची तो माझ्याकडे जॉईंट अकाउंट आहे HDFC बँकमध्ये. माझे मुलाबाळांच्या जे जन्म प्रमाणपत्र आहे त्याच्यावरती dhananjay munde त्यांचे पिताचं नाव आहे. माझे पासपोर्ट सगळे एफिडेविट सगळे आधार कार्ड पॅन कार्ड सगळेवरती आज गेले काही दिवस काही वर्षापासून आम्हाला दोघांना सोबत 27 वर्ष झालेले आहे. आता 28 वर्ष आहे. 27 वर्ष आम्ही सोबत असताना त्यांना कधीही प्रॉब्लेम आली नाही की माझं नाव त्यांचे पेपरवरती कसे गेला, मुलाबाळांच्या जे बर्थ सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती केस गेला. आणि जॉईंट अकाउंट आमच्या आहे HDFC बँकमध्ये, त्यांची 1 कोटीची पॉलिसी आहे. ते 1 कोटीची पॉलिसीवर बायको म्हणून मी नॉमिनी आहे. नॉमिनी असंच कोणी कोणाला करू शकत नाही.
बरोबर.
आणि बायको म्हणून माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे. आणि एक 2016मध्ये आमच्या दोघांचा एक वाद झाला होता. मला असं माहिती मिळाली होती की त्यांना परत एक मुलगा पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी दुसरी बायकोकडून एक मुलगी केलेली आहे आणि चेकअप पण करून घेतला होता, पण डॉक्टरनी सांगितलं मुला आहे, मुला आहे, तुम्ही करा. तरी पण देवाला जे न्याय द्यायला पाहिजे होता मला, तरी पण मुलगी झाली. आणि हेच गोष्ट ज्यावेळी मला समोर आली, मला लपवून ठेवली ह्यांनी हे गोष्ट. आणि ज्यावेळी माझ्यासमोर आली हे गोष्ट, त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही माझ्यासोबत तुम्ही छळ केलेला आहे, पण पुढे माझ्या मुलासोबत छळ होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही फक्त एक वसियत करा आणि त्याच्यावरती तुम्ही पण फक्त आम्हाला एक शुअरिटी द्या की तुमचे कितीही मुलाबाळं कधी झाले, पण माझे मुलाला तुमची जे अंत्यविधी असते त्या अग्नीला चिता देण्याचा जे हक्क असताय ते माझ्या मुलाला हवायला पाहिजे. फक्त मला तुम्ही इतकी वसियत करून द्या, आम्हाला तुमचे पैशाचे काय लेणं घेणं नाही.
नाही, पण मग हे करण्यामध्ये काय तक्रार होती त्यांना? का नकार का होता या गोष्टीसाठी की त्या मुलाला अंत्यविधी करण्याचे अधिकार असतील अशी वसियत करा, हां, असं जर तुमची मागणी होती तर त्याला हरकत का होती?
कशासाठी? हां हां हां. नाही, त्यांना काय हरकत नाही होती, पण त्यांनी मला जे सांगितलं होता की माझा मुलगा फक्त एकच आहे, शिशिव मुंडे, पण त्यांनी दरवेळी ट्राय केला परत त्यांना मुलगा व्हायला पाहिजे तिकड दुसरी बायकोकडून. तर ते खूप मतलब घाणेरडी गोष्ट आहे कोणतीही बायकोसाठी. माझ्यासोबत अन्याय झाला, मी सहन केला, मी गप्प बसली 27 वर्ष, पण माझ्या मुलासोबत जरी कोणी अन्याय करणार, माझी मुलीसोबत जरी कोणी अन्याय करणार, तर मी कसे गप्प बसणार?
पण झाला त्यांना दुसरा मुलगा झाला असता असं समजा, तर काय अडचण झाली असती?
हम्म, हम्म. नाही, ते माझे मुलगेला कुठे हे हक भेटता ना, ते सगळे प्रश्न असते. आज जसे की आपण स्वतः बघितलेलं आहे, आज ज्यांच्याकडे मुलगा नाही आहे त्यांची मुलगीला हे हक देण्यात येतात आणि त्याच्यासाठी पण लढावं लागते. ते सगळी गोष्टी बघून मी हे केलेला होता. तो आपण लीगल गोष्टीची बात करत होते, लीगल डॉक्युमेंटची. तो आमच्याकडे हे जे वसियतनामा आहे, जॉईंट अकाउंट आहे HDFC बँकमध्ये आणि 1 करोडची 1 कोटीची जे त्यांची पॉलिसी आहे, ते पॉलिसीवरती माझ्या बायको म्हणून नाम आहे. आणखीन खूप काही पुरावे आहे, लीगल डॉक्युमेंट्स.
अगदी. पण पासपोर्ट ज्या वेळेला काढला, किती साली पासपोर्ट काढला तुम्ही?
हां, पासपोर्ट मला असे ॲक्युरेट माहीत नाही, पण 2000 किंवा 2000 1998मध्ये त्यावेळीही काढलेला आहे.
पण मग त्यावेळेला तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट द्यावं लागलं असेल ना, कारण तुमचं नाव जर व्हॅलिड करायचं तर त्याच्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट नाही वापरलं तुम्ही तिथे?
हं. ज्यावेळे माझ्या पासपोर्ट यांनी काढला होता आणि त्यावेळे मी 9th pass होती फक्त, क्योंकि ज्यावेळे मी धनंजय मुंडेला भेटली मी फक्त 16 वर्षाची होती आणि फक्त 9th pass झाला होता माझा.
बरं.
मी ये शिक्षण पण सोडला होता आणि त्यावेळे माझी ह्यांची आणि मी पढण्यामध्ये एकदम धडक्कन होती. त्याच्यासाठी मी 9thमध्ये मी शिक्षण पण सोडला आणि त्यानंतर एक वर्षानंतर पढाई सोडल्यानंतर ह्यांची माझी भेट झाली. अशी सगळी गोष्ट झाल्यानंतर ह्यांनी माझा पासपोर्ट काढला आहे.
बरं, मग
ह्यांनी काय काय डॉक्युमेंट दिले ह्यांना माहीत आहे, क्योंकि मला तो माहीत पण नाही होता आणि माझी औकात पण नाही होती. कुठे विदेश फिरायला जायचे माझे स्वप्न पण नाही होते त्यावेळी.
पण मग आता तुम्ही सांगता 16व्या वर्षी तुमची आणि त्यांची भेट झाली.
हं. हं.
मुळात कशी झाली भेट? काय म्हणजे काय कारणं ठरली? कशी तुमची दोघांची मैत्री झाली किंवा ओळख झाली, ती कशी झाली?
हे जे जे एक महंत होते भैय्यू महाराज, त्यांचा आश्रम इंदोरमध्ये होता, सुकल्या ग्राममध्ये, जिकडे मी राहत होती. त्यांच्या आश्रममध्ये मुंडे साहेब आणि धनंजय मुंडे दोघी आणि त्यांचे पूर्ण महाराष्ट्राचे मोठे मोठे मंत्री तिकडे येत होते त्यावेळे. आता तो त्यांची मृत्यू झाली, त्यांनी आत्महत्या केली, पण त्यावेळे येत होते तिकडे. तिकडे आमची भेट झाली.
बरं, मग तिथून तुम्ही मुंबईत कसं आलात?
लग्नानंतर त्या मला घेऊन आले 98मध्ये.
लग्न इंदोरला झालं की मुंबईत झालं?
लग्न आमच्या इंदोरमध्ये झालेलं आहे.
मग भैय्यू महाराज साक्षीदार होते तुमच्या लग्नाला?
नाही, तो नाही होते.
बरं, मग लग्न कुठे झालं ते?
त्यांच्या आश्रममध्ये आमची ओळख झालेली आहे.
बरं
एक ॲक्सिडेंटली आमची ओळख झालेली. मी जात पण नाही होती त्यांच्याकडे, की अशी मी रेग्युलर जात होती. मला हे बाबा बाबा हे सगळी गोष्टीवर मी कधीही विश्वास ठेवत नाही, क्योंकि आपण ने सगळ्यांनी आश्रम मूवी आणि हे सगळे आपण बघतोय, तो त्याच्यासाठी माझ्या हे बाबा वगैरेवरती विश्वास पण नाही आहे.
बरं, बघितलं.
तो मी जात पण नाही होती, पण एकदा माझी आईसोबत मी गेली होती. ॲक्सिडेंटली त्यांची माझी ओळख झाली आणि ॲक्सिडेंटसुद्धा झाला आमची टक्कर झाली होती. असा आमचा मिळणं झालेला आहे.
अगदी फिल्मी आहे सगळं सगळं, अगदी खरं आहे.
फिल्मी आहे सगळं, सगळं पूर्ण फिल्मी आहे.
पण पण मग तुम्ही इंदोरला कसं, तुमचं मूळ गाव कोणतं?
मी माझ्या बॉर्न बॉटअप, मी माझं जन्मस्थान जे आहे इंदोर आहे.
अच्छा, तुम्ही मूळच्या इंदोरच्या आहात.
जी.
बरं, मग तुम्ही मुंबईत आलात तर मग मुंबईत तुमचं सगळी व्यवस्था जी आहे ती कोणी केली होती?
हं.
राहणं खाणं सगळं
माझ्या नवऱ्यानी.
म्हणजे धनंजय मुंडेंनी?
हां, आम्ही रेंटवरती राहिले आहे. 10 बाय 10चे रूममध्ये आम्ही रेंटवरती राहिले आहे गोरेगावमध्ये.
बरं, त्यावेळेला मुंडे साहेब काय करायचे?
हां, 2 वर्ष. कोणचे मुंडे साहेब?
धनंजय मुंडे साहेब.
स्टुडंट होते.
बरं,
सिम्बॉयसिस कॉलेज में. हां, लॉ करत होते.
पुण्याला पुण्याला सिम्बॉयसिसला शिकत होते आणि तुम्ही मुंबईत होता.
हां. हां, सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये. हां. नाही, मी इंदोरमध्ये पण होती, मुंबईमध्ये पण होती, की त्यांनी काय सांगितलं, "तू इतकी 9th pass आहे आणि मी लॉ करत आहे. आपला फ्युचर खूप चांगला आहे. तू आता अजून तू पढ." त्यांनी माझी स्टडी पण सुरू करून दिली, की तू पढ अशीच तू धडकन मतलब राहू नये, मला असं आवडत नाही, माझी फॅमिली तुला कधी एक्सेप्ट करणार नाही, तू अजी अनपढ गवार अशिक्षित राहिली.
बरं,
तो मी सांगितलं हां चांगली गोष्ट आहे, मला नवरा माझ्या चांगल्यासाठी. परत मी पडली 10th 11th 12th त्यांचे भेटले नंतर मी केलेली आहे.
पण मग हे त्यावेळेला तर गोपीनाथ मुंडे साहेब होते, त्यांना माहिती होता हा विषय तुमचा की त्या dhananjay munde आणि तुम्ही एकत्रित राहतायत, धनंजय मुंडेंनी तुमच्याबरोबर लग्न केलंय?
हां, त्यांना सगळं माहीत होता, पण याच्यामध्ये कशी गोष्ट आहे ना, आम्ही दोघे जे आहे खूप लहान होते. प्रेममध्ये आणि कहते ना की जवानी के जोश में जे आम्हाला करायचं होतं ते आम्ही केला. मी ब्राह्मण समाजाची होती, त्याच्यासाठी त्यांच्या घरचे लोकांना ते मान्य नाही होता, पण त्यांना मान्य होता. आणि मला फक्त माझे नवरेकडून मतलब होता. माझी आईला पण हे लग्न मान्य नाही होता, माझे घरचे लोकांना पण मान्य नाही होता की कुठला आला महाराष्ट्रातून. आणि पहिल्यांदा ज्यावेळी आमची भेट झाली, सेकंड मीटिंगमध्ये त्या माझ्या घरी आले आणि माझी आईसमोर बात ठेवली की मी माझी आईला आई म्हणून, आई मम्मी मम्मी म्हणत होते, आई तर नाही म्हणत होते, मम्मीजी मम्मीसोबत मी लग्न करणार आहे आणि तुम्ही विचारू पण नाही दुसऱ्यासोबत कोणाला लग्न करण्याची, अशी सगळी गोष्ट झाली. तो आज घरचे लोकांना विचार न करता आम्ही दोघे सोबत एक दुसरे सोबत 27 वर्ष संसार केला.
मग घरच्यांच्या अनुमतीने तुम्ही लग्न केलं? तुमच्या आईवडिलांच्या अनुमतीने लग्न केलं?
नाही, नाही, अनुमती नाही होती त्यांची.
मग तुम्ही पळून जाऊन लग्न केलं?
हां,
बरं, मग लग्न कुठे झालं तुमचं?
इंदोरमध्ये.
इंदोरमध्येच झालं. कुठे मंदिरात?
हां, इंदोरमध्ये एक मंदिर होता आणि खूप काही गोष्ट आहे, जसे एकदा आमचं लग्न तुटला, फिर परत झाला, मतलब सगळं फिल्मी आहे, ते खूप मोठा होईल जरी सांगणे गेली तो. माझी लवकरच लवकर नॉवेल येणार आहे.
बरं
एकदा आमचं लग्न पूर्ण दुल्हन होती, दुल्हन बनून मंदिरला गेली होती लग्नासाठी. त्यांचे रिश्तेदार पण आले होते त्याच्यामध्ये, सगळे होते.
बरं
प्रेग्नेंट होती त्यावेळी मी.
बरं
हां, इतकी मोठी गोष्ट आहे. पण मंदिर गेली मी, त्या पण सोबत होते माझी भाभी होती, वहिनी जे तुम्ही म्हणताय, वहिनी होती माझी सोबत. पण प्रेग्नेंट होती मी त्या आम्ही लग्न करण्यासाठी गेले होते. पण बघितलं की 150 पोलीसवाले आणि 200-300 गुंडे माझ्या रस्ता अडवला त्या लोकांनी आणि मारहाण सुरू केली.
बरं.
असं सगळी गोष्ट आहे, खूप मोठा आहे मुद्दा.
पण का बरं? पण मग त्या गुंड कोणी पाठवले होते?
हे मला माहीत नाही.
बरं
माझे नवरे सांगताय की माझे आई वडिलांनी हे गुंडे पाठवले, पण कशाला ते पाठवणार?
बरं.
काय काय करायचं आहे त्यांना? जरी करायचा होता तो माझ्या घर येऊन मला अडवले होते.
हां, माझी आईच्या आणि त्यांची आईच्या बोलणं खूप वेळ झालेला आहे. माझी आई म्हणत होती की तुमच्या मुलाला तुम्ही सांभाळा, तुम्ही येऊ देऊ नका इकडे. मला पाहिजे नाही की माझी मुलीकडून फिरे तुमच्या मुला. मला नाही पाहिजे की ते दोघांच्या लग्न होय.
बरं, मग आईवडिलांची अनुमती नव्हती, त्यांच्या आईवडिलांची अनुमती नव्हती असं आपण धरून चालूयात, आणि त्यामुळे तुमच्या लग्नामध्ये अडचणी आल्या.
हं, हं, हं,
नंतर तुमचं लग्न झालं.
हं, हं.
या पूर्ण इंटरकास्टमुळे, हरकत काहीच नाही.
इंटरकास्टमुळे. हं.
तर या परिस्थितीमध्ये मग त्यांनी दुसरं लग्न करण्याचा निर्णय कोणत्या टप्प्यावर घेतला?
ह्यांनी कधी लग्न केलं मला कळलंच नाही.
बरं,
हां, क्योंकि मी कशी आहे ना, मी खूप मीडियापासून कधीही पेपर वाचला नाही, TV मला आज 27 वर्ष झाले बघितली नाही, क्योंकि मी ब्रह्मकुमारीची फॉलोवर आहे. तो TV बघितली नाही, काय नाही आणि मी इतकी कनेक्टिंग पण नाही होती आणि मला इतना प्यार, इतना प्यार करते थे, इतना प्यार करते थे माझे नवरे की जरी सिम्बॉयसेस पुण्यामधून डायरेक्ट इंदोर हप्तेमध्ये 2 वेळे यायचे. आणि जरी मी खाली नाही, नाही, गाडीने.
तो कसं विमानाने की ट्रेनने?
आणि त्यावेळे हां, बाय कार यायचे.
बरं, बाय कार यायचे. बाय.
लाल जे बस असते ना, ST बस, त्याच्यामध्ये यायचे. मी पण यायचे. लाल बसमध्ये मी पण येत होती त्यावेळे त्यांच्या भेटण्यासाठी पुण्या. असा आमचा खूप मोठा.
पण मग लग्न झालं, चला दुसरं लग्न त्यांचं झालं असं तुम्ही जे म्हणताय, मग त्यानंतर तुम्ही त्यांच्या कुटुंबाला भेटलात का?
हं, हं. हां, त्यांच्या कुटुंबांना मी 3-4 वेळा भेटली आहे. पण आणि त्यांनी मला काय सांगितलं 2021 मध्ये आणि की ज्यावेळी आमचं लग्न फिर सगळ्यांच्या समोर ह्यांनी स्वीकार केला, तो मी सांगितलं तुमच्या आई-वडिलांकडं मला घेऊन जा तुम्ही. तर त्यांनी काय सांगितलं की माझे आई-वडील नाही राहिले आता, त्यांचं निधन झालं. एक पर्यंत एक, एक पर्यंत एक त्यांनी सांगितलं. मी विश्वास ठेवला की होऊ शकते की असं झालेलं आहे. आणि त्यांच्या मी इतकी पहिले के अगोदरचे जे मुलाबाळा होते तुम्हाला माहीत आहे, इतके कोई माइंडेड नाही होते, तुम्ही समजू शकता. ज्यावेळे 98ची बात बोलते मी, आणि त्यावेळे त्यांनी मला 15 लाख रुपये, त्यांनी मला काय सांगितलं की पम्मा माझ्या हृदयामध्ये छेद आहे आणि त्याचं ऑपरेशन करण्यासाठी मला लंडन जायचं आहे, त्याच्यामध्ये 40 लाख रुपयाचा खर्च आहे.
नाही, पण
तुम्ही बघा, मी माझी आईचे पूर्ण गहने विकत घेऊन आणि माझा एक घर होता जी माझी आईने माझ्या नावावरती घेतला होता, ज्याची किंमत त्यावेळे कमी ते कमी 12 लाखाची होती आणि मी 9 लाखामध्ये विकून माझी आईचे सगळे गहने विकून त्यांना 15 लाख रुपये दिले.
कोणाला?
माझे नवरेला हार्टच्या ऑपरेशन करण्यासाठी. आणि आत्ता माहीत हां, 2001 मध्ये.
हे किती साली? हे किती साली?
बरं,
हां, आणि नंतर माहीत पडलं, आत्ता माहीत पडलं मला. सगळी गोष्टी आत्ता समोर आलेली आहे ना. झूट काय होता, सच काय होता. 2021मध्ये सच सामने.
पण मग तसं ऑपरेशन झालं का?
नाही, काहीही नाही झाला. सगळं मला झूट सांगितलं. आणि जरी मी मीडियावरती बोलते, CM साहेबकडून, PM साहेबकडून, न्यायाधीश साहेबकडून, सगळीकडून मी माझ्या मुलांची शपथ खाऊन बोलते की जरी मी खोटी आहे कोणतीही गोष्टीवरती, माझ्या नार्को टेस्ट सगळी मीडियाचे समोर करा की माझ्या लग्न पहिले आहे, त्यांनी माझे 15 लाख रुपये घेतले की नाही, ही सगळी गोष्टीवर.
नाही, पण त्यांनी तर कोर्टातच एक्सेप्ट केलेलं होतं ना. ज्यावेळेला तुम्ही केस टाकली त्यावेळेला त्यांनी एक्सेप्ट केलं होतं की हो, ती माझी पहिली पत्नी आहे. मग त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम झाला?
तुम्ही बघू शकता की खूप खोटारडा व्यक्ती आहे तो. सगळीकडे त्यांचे एफिडेव्हिटपासून सगळीकडे तुम्हाला फक्त एकच गोष्ट भेटणार आहे, फक्त झूट आणि झूट आणि झूट. तुम्ही त्यांचे शपथपत्र बघा, 2009मध्ये, 2014मध्ये सगळीकडे त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे त्यांनी. माझ्या तो सोडा तुम्ही, त्यांचे स्वतःचे केस लपवलेले आहे, त्यांची प्रॉपर्टी लपवलेली आहे आणि खूप काही अशी गोष्ट आहे त्यांनी स्वतःचे एफिडेव्हिटमध्ये लपवलेली आहे. आणि आमच्या दोघांचं लग्न लपवलेलं आहे, आमचे मुलाबाळा लपवलेले होते, आता समोर आले. आज काही लोक आहे असे ज्यांचा आमच्यावरती आशीर्वाद झाला, आमचा तुटला, तो आज लोकांच्या समोर आला.
का तुटलं पण तुमचं?
माझ्या नवऱ्याने मला नाही सोडलं. हे जे मंत्री झाल्यानंतर आणि आज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जितके मंत्री आहे, जितके आमदार आहे आणि जे युवा पिढीचे आमदार होणार आहे, त्यांच्या सगळ्यांच्यासाठी हे शिकण्यासारखी गोष्ट आहे, शिकण्यासारखी की कोण लोकांना आपल्या जवळ ठेवायचं आहे, कोणाला नाही ठेवायचं आहे. क्योंकि आज माझ्या नवऱ्याने मला नाही सोडलं. दलाल लोक, जे दलाल लोक असतात ना, त्या लोकांनी आज आम्ही दोघांमध्ये भांडण लावून जबरदस्ती छुडा के दिया.
कोण पण दलाल कोण होते आत्ता जे अटक झालेत ते?
नाही, तो तो आहेही. नियती कोणालाही सोडणार नाही, कोणालाही नियती सोडणार नाही. तो तो पण मोठा दलाल होता, पण त्याच्यापेक्षा मोठे मोठे दलाल आहे, जसे की त्यांच्या जिजा पुरुषोत्तम केंद्रे, राज घनवट पुण्याचा आहे. आमची पूर्ण प्रॉपर्टी त्यांनी खाल्ली आहे. राज घनवटकडे जितकी प्रॉपर्टी आहे आमची प्रॉपर्टी आहे, धनंजय मुंडेची प्रॉपर्टी आहे. आज आमच्याकडे घरामध्ये स्लीपर घालून येत होता, इनोव्हा गाडी पण आमच्या पैशाची होती त्याच्याकडे, पण त्यांनी आणि माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे कसं कसं माझे नवऱ्याला मला दूर केला. पण ही पुढची गोष्ट आहे.
पुढे मी हे सगळी गोष्टीच्या पूर्ण पुरावेसहित मी मीडियावरती खुलासा करणार आहे.
पण मग ते कराड पण तुमच्याकडे येत होते?
नाही, वाल्मिक कराड मला एकदा मी परली गेली होती, त्यावेळे मला माझ्यासोबत दंडपशाही करण्यासाठी आला होता. बस त्यावेळी माझी भेट झालेली आहे. आणि ज्यावेळे मला जेलमध्ये टाकला गेला होता त्यावेळे मला जेलमध्ये बाहेर घेऊन आणि मुंबईमध्ये सोडला होता माझ्या घरी. फक्त इतकी आमची भेट आहे. त्याच्यासाठी
तुम्हाला जेलमध्ये का टाकलं होतं तेव्हा?
मी पूर्ण जे आमचे लग्नाचे पुरावे होते, माझ्याकडे व्हिडिओ होते, माझ्याकडे ते USBमध्ये आणि माझे आयपॅडमध्ये, लॅपटॉपमध्ये व्हिडिओ होते, फोटो होते, सगळे हे घेऊन मी सांगून मी परलीमध्ये गेली होती की मी हे सगळे लोकांच्या समोर सांगणार आहे की मी पहिली बायको आहे, क्योंकि धनंजय मुंडेने त्यावेळे माझ्यावरती एक डिफॉर्मेशन का केस टाकला होता आणि त्याच्यासाठी मी गेली होती की मी तुमची बायको आहे आणि मी परलीमध्ये राहणार आहे आता आणि लोकांच्या समोर सांगून मी राहणार आहे. आतापासून मी गप होती, पण याच्या पुढे मी शांत बसणार नाही. त्यावेळे मला माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली, मला खोटे केसमध्ये जेलमध्ये ठेवला 16 दिवस आणि माझे जे पूर्ण आयपॅड, लॅपटॉप, USB आत्ता पण ते पोलीस स्टेशनमध्ये आहे.
पण या सगळ्या प्रकरणात आता चला आम्हाला हा विषय कळला, पण तुमच्यावर पण आरोप होतो की तुम्ही पैशासाठी सगळं करताय. तुम्ही त्यांच्याकडून अंधेरीमध्ये किंवा मुंबईमध्ये एक 4 BHK flat तुम्हाला त्यांनी दिला, तुम्हाला एकदम काय BMW गाडी दिली, तुमचं सगळं लाईफस्टाईल त्यांच्यामुळे मेंटेन झालं आणि तुम्हाला पैसा मिळत नाही म्हणून तुम्ही आता आरोप करताय असा आरोप तुमच्यावर होतो.
ऐका, फ्लॅट दिला तो फ्लॅट कोई त्यांचे पैशाचा नाही आहे, माझे पैशाचा आहे. त्याच्यावरती लोन आहे 2 कोटीच्या, जे माझ्यावरती आहे, माझ्या नावावरती आहे. हां, आणि 27 वर्ष मी त्यांना दिलेला आहे. आणि माझ्याकडे पण धनंजय मुंडेंनी माझ्यासाठी पण खूप काही प्रॉपर्टी खरेदी केली होती. असं नाही आहे की मी असंच राहिली, मला काय दिलं नाही, असं काहीच नाही आहे. त्यांनी माझ्यावरती पण खूप प्रॉपर्टी खरेदी केली होती. पण 2009मध्ये ज्यावेळे मुंडे साहेबांच्या आणि त्यांच्या वाईट झगडा झाला, वाईट काल सुरू झाला धनंजय मुंडेच्या, माझ्या नवरा, तो नवरा म्हणून मी त्यांना सगळी प्रॉपर्टी विकत दिली आणि मी स्वतः रोडवरती आली. आणि आत्ता जे फ्लॅट खरेदी केला आणि BMW नावाची कोई गाडी दिलेली नाही, मर्सिडीज गाडी दिलेली होती, ते दलालच्या नावावर होती, दलालनी उचलून घेतली, मला काय पडले नाही.
कोण होतं दलाल, कोण होतं?
तेच राजघनवट.
बरं.
हां, खूप लोकांची, गोरगरीब लोकांची जमीन पण खाल्ली आहे, खूप गोरगरीब लोकांची, असे जे तमाशा करून खाणारे आहे तसे लोकांची जमीन खाल्ली आहे. तुम्ही मीडियावरती सगळं बघताय आता.
पण मग यावर आता तुमच्या आईवडिलांची काय प्रतिक्रिया?
माझे आईवडील नाही आता.
बरं. आणि त्यांचे आईवडील नंतर कधी भेटले तुम्हाला?
नाही, नंतर नाही भेटले.
बरं, त्यांच्या ज्या आत्ताच्या पत्नी आहेत, दुसऱ्या पत्नी ज्या तुम्ही म्हणताय, त्यांची तुमची भेट?
हं. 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 त्यांची आमची भेट खूप वेळ झालेली आहे आणि आमचे दोघांचा रिश्ता पण खूप चांगला होता. आम्ही दोघां एकमेकांना फोनवरती बोलत होते, खूप चांगले होते. आमचे मुलाबाळांचा मतलब एक असं घरसारखा रिश्ता होता आमचा. आम्हाला कोणतीही प्रॉब्लेम नाही होती. तिला पण नाही होती, मला पण नाही होती. क्योंकि आता जे झाला ते झाला. त्याच्यावरती एक मुर्दे को उखाड के क्या मिलेगा? त्या सगळा आमचा विचार होता आणि आम्हाला सगळं आम्हाला दोघांना ह्यांना सांभाळायला पाहिजे होता, असा आमचा विचार होता. आम्ही दोघे असे समजून एक चांगली पद्धतीने हे मुद्दा एक चांगली पद्धतीने आम्ही समजून घेतला होता.
अगदी. मग आता या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंचं राजकीय कारकीर्द खराब करून तुम्हाला काय मिळणार आहे?
हं. राजकीय कारकीर्द मी खराब करत नाही आणि जसे की मला कंप्लीट करू द्या. जसे की तुम्ही म्हणताय की पैसेसाठी मी हे सगळं करते, तो एक लक्षात ठेवा तुम्ही, जरी मला पैसेसाठी काय करायचा होता, तो मंत्री झाल्यानंतर तुम्हाला मंत्री 2019मध्ये माझा नवरा मंत्री झाला, तोपर्यंत माझा वाईट काल होता माझे नवरेसोबत, खूप वाईट काल होता.
हम्म. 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 हम्म.
धनंजय मुंडेने जे वाईट काल बघितलेला आहे ते खांदेसे खांदा मिळून मी बघितलेला आहे त्यांच्यासोबत. माझा मंगलसूत्र पण गिरवे ठेवला होता 2019मध्ये त्यांच्या इलेक्शनसाठी, क्योंकि आम्हाला जिंकायचा होता, जिंकायचा होता त्यावेळे त्या इलेक्शन. 2 वेळे MLC झाले, त्यावेळे माझा मंगलसूत्र, माझ्या पूर्ण गोल्ड ज्वेलरी, माझी प्रॉपर्टी सगळी विकून दिली त्यांना. माझ्याकडे पुरावे आहे, असंच मी बोलत नाही. तुम्हाला जरी पाहिजे मी मीडियावरती पुरावे ठेवण्यासाठी पण तयार आहे. आज मी मला अचानक बोलवून घेतलेला आहे.
अगदी.
आणि तुम्ही जे पैशाची गोष्ट करताय त्याच्यासाठी मी एक और गोष्ट बोलते. डिफॉर्मेशनचा केस केला होता माझ्यावरती, त्यांना असं वाटलं होता, त्यांच्या वकिलांनी त्यांना अशी राय दिली होती की पैशासाठी तो औरत काय पण करू शकतात.
हम्म.
त्यांनी डिफॉर्मेशन का केस टाकला. तेलारमानी जजसोबत मी लढण्यासाठी तयार होती, पण त्यांनी मीडिएशन घेतला. माननीय तेलारमानी जे न्यायाधीश होती त्यांच्यासोबत ओबेरॉय हॉटेलमध्ये आमच्या मीडिएशन झाला, 5 महिने मीडिएशन झाला आमच्या, आणि त्याच्यामध्ये मला 50 कोटीची ऑफर देण्यात आली की तुम्ही फक्त इतना लिहून द्या की तुम्ही लिव्ह इन रिलेशनमध्ये होती आणि तुम्ही पुढे नाव लावणार नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास करू नका, तुम्ही आमच्या कन्सर्न टर्म आहे तिकडे हायकोर्टामध्ये, तुम्ही ते काढून तुम्ही मीडियावरती दाखवू शकता जनताला. आणि ते कन्सर्न टर्म में क्लिअर लिहिलेलं आहे की 18 कोटी कोर्टामध्ये देणार आहे, कोर्टाच्या समोर, आणि जे बाकीची रक्कम आहे 50 कोटीची ते मला बाहेर देणार आहे.
आणि माझे मुलाबाळांना उचलून गेले होते त्यावेळे. कसंही करा, मला जेलमध्ये टाकला गेला 2 वेळे, सगळं केला, मारहाण केली कलेक्टर ऑफिसमध्ये, सगळं केला, मुलाबाळा उचलून गेले, याच्यापेक्षा मोठा काय?
पण मग आता तुम्हाला
पण फक्त नाव हटवा. जरी मला पैशाची गरज होती, जरी मी पैशाची वो होती, तो मंत्री झाल्यानंतर तो मी गप्प बसती, मला मोठे मोठे प्रोजेक्ट मिळते, मला खूप मोठा पैसा कमाण्याची संधी मिळती है ना. आणि चलो ते भी नाही तो ये जे डिफॉर्मेशन का केस टाकला त्याच्यामध्ये 50 कोटीची ऑफर छोटे होते क्या?
नाही, पण मग आता करुणाजी तुम्ही मला सांगा.
आज माझ्या घरची मी किस्त भरू शकत नाही. तुम्ही बघा, आज 7 महिने झाले माझ्या घरची निलामीची नोटीस आलेली आहे, ते भरण्यामध्ये मी असक्षम आहे. तरी पण 50 कोटीचे आगे मी घुटणे टेकले नाही, लढण्यासाठी मी सक्षम आहे. 2 लाख रुपये पोटगी मला मान्य आहे कोर्टाची, क्योंकि न्यायाधीश साहेबांनी मला हक्क दिलेला आहे.
बरं ठीक आहे.
पण ते लोकांचे नाव हटवा, तू बायको नाही, याच्यासाठी मला पैसे नाही पाहिजे.
बरं, आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मग तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो आता?
माझ्या एक प्रॉपर्टी आहे इंदोरमध्ये, ज्याच्यामध्ये मला रेंटल इन्कम येते, त्याच्यासाठी माझा उदरनिर्वाह चालू आहे.
बरं, मग आता तुमचा मुलगा तर तुमच्या विरोधात बोलतो सातत्यानं, तो म्हणतो मी वडिलांबरोबर आहे, आई जे म्हणते ते खोटं बोलते, मग मुलगा का तुम्हाला खोटं ठरवतो?
हां, मुलगा खोटा ठरवण्याच्या अशी वेळ आहे बहुतेक. मैं खुद भी कभी हो सकता है कि खोटा बोल दूंगी कि ये मैं जो बोल रही थी ना वो सब झूठ था, ऐसी परिस्थिती निर्माण हो सकती है. माहित आहे कशाला? क्योंकि dhananjay munde जे ट्रम्प कार्ड खेळत आहे ना, धनंजय मुंडेकडे एक ट्रम्प कार्ड आहे.
बरं,
तुम्ही बघा, माझी गोष्टी नका बघू तुम्ही. 2019 पासून पूर्ण त्यांच्या मंत्रिकाल बघा, दरवेळी हॉस्पिटलमध्ये, दरवेळी हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे एक ट्रम्प कार्ड आहे बिमारीच्या, ॲक्सिडेंटच्या, हॉस्पिटलमध्ये भरती होण्याच्या. मुलाबाळांना माझी प्राण जाणार आहे, तुम्ही आई, तुमची आई असं करत आहे. माझे मुलाबाळा मला पण सांगत आहे की तुम्ही क्या आमचे वडिलांना मारून टाकणार आहे का, असं सगळी गोष्ट बोलून तुम्ही सांगा की तो माझा पती नाही आहे, तुम्ही नाव हटवा. माझे मुलाबाळा सांगताय. असं ट्रम्प कार्ड आहे त्यांच्याकडे. मी काय सांगते, उद्या एसी वेळ पण येऊ शकते की मी पण सांगू शकते की नाही, हे तर सगळं झूट होता जे मी सांगत होती. हा, मी तो धनंजय मुंडेची लिव्ह इन रिलेशनमध्ये होती.
नाही, पण मग मला तुम्ही हे सांगा की मुलं तर त्यांचं नाव लावतात आणि तुम्ही नाव लावू नका असं म्हणून काय मिळून जाणार आहे?
हां, काय मिळून जाणार आहे मला पण कळत नाही की त्यांना काय मिळून जाणार. आणि एक माझे वकिलांनी खूप चांगली युक्तिवाद केला होता खालच्या कोर्टामध्ये की 2098 पासून त्यांना काय प्रॉब्लेम नाही होती नाव लागण्यामध्ये. आतापासून नाव लागण्यामध्ये 2021 पर्यंत काहीही प्रॉब्लेम नाही होती. 2021 पासून त्यांनी डिफॉर्मेशनचा केस टाकला, जे त्यांच्यावरती भारी पडला, तो आज त्यांना प्रॉब्लेम होत आहे.
आणि हे प्रॉब्लेम त्यांना होत नाही, त्यांचे जे आवडजवळचे लोक आहे ना, हे सगळे सगळे पोपट पसारा तेच करत आहे.
अगदी. करुणा मुंडेंशी आपण बोलतोय आणि यातून त्यांनी एक सल्ला दिलाय मुख्यतः सगळ्या राजकारण्यांना, आमदारांना, खासदारांना, नवीन होऊ घातलेल्या कार्यकर्त्यांना पण, की जरा काळजी घ्या, तुम्ही कोणत्या लोकांना तुम्हाला कसं बरोबर आणताय, कोणाबरोबर राहताय, त्यातून तुमची कॅरेक्टर जे आहे ते कशा स्वरूपाचं तयार होतंय याची थोडी काळजी घ्या आणि त्यानंतर मग तुम्हाला जे काही निर्णय घ्यायचे ते घ्या.
दलाल लोकांना पुढे ठेवा खूप.
पण अशा स्वरूपात ज्या वेळेला समोर आरोप येतात तर न्यायालय न्यायनिवाडा करताना साहजिक आहे कागदपत्रांच्या अनुसार जाणार आणि जर कागदपत्र ही थेटपणे त्यांच्या बाजूने निघाली, म्हणजे कोणाच्याही बाजूनं, तर त्याच बाजूनं न्यायनिवाडा होणार आणि त्यामुळे असे आरोप मग तुमची अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अडचणीत येऊ शकतात, याची काळजी घ्या आणि पुढच्या काळामध्ये कोणताही निर्णय घेताना मग शांततेनं घ्या. येत्या काळात न्यायालय तुम्हाला न्याय देईल अशी अपेक्षा करूयात. जर तुम्ही चुकीच्या असाल तर तुम्हाला शिक्षा देईल आणि जर तुम्ही बरोबर असाल तर न्यायालय तुम्हाला न्याय देईल अशी अपेक्षा करूयात. आणि आज तुम्ही स्टुडिओत आलात, तुमची बाजू मांडलीत, त्यासाठी धन्यवाद. आम्ही धनंजय मुंडेंनाही विनंती करतो की त्यांनीही यावं, त्यांनीही त्यांची बाजू मांडावी, म्हणजे दोघंही पक्ष बरोबरीने आम्ही लोकांना सांगू शकू. खूप खूप धन्यवाद.
उनको भी बुलाइए, मैं तो बोलूँगी, क्योंकि ये बहुत बड़ा मुद्दा है.
त्यांची इच्छा असली तर आम्ही
नहीं, एक पब्लिक फिगर है वो, और यदि हमारे समाज में मंत्री लोग ही ऐसे बैठे रहेंगे, इस तरीके के बैठे रहेंगे, जो एक 27 वर्ष, आज जज साहब भी वही बात के लिए हंसे क्या आप बोल रहे हो बच्चे मेरे हैं और पत्नी मेरी नहीं. जज साहब हंस दिए इस बात पे, 2 बार उन्होंने ये बात बोली. नीचे के कोर्ट में भी जज उसी बात पे हंसे. तो आज ये बहुत देखने वाली बात है कि 27 साल एक आदमी एक औरत के साथ रह के, उसके साथ बच्चे पैदा करके, सारे पेपर पुरावे होने के बावजूद ये बोलता है कि मेरी पत्नी नहीं है. बहुत हंसने जैसी बात है.
नक्की जरा तुम्ही मतदार म्हणूनही विचार करा, आपण आपल्या नेत्यांना कसं बघू इच्छितो, आपले नेते, आपलं नेतृत्व कसं असेल याचा विचार करा आणि मग मतदान करा पुढच्या वेळेला करताना. खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिली त्यासाठी.